गेल्या अनेक वर्षांपासून सुरू असलेल्या नाणार नाणार रिफायनरी प्रकल्प हटाव मोहिमेला यश येण्याची शक्यता आहे. शिवसेनेचा विरोध असलेला ऑइल रिफायनरी प्रकल्प नाणार इथून रायगड जिल्ह्यात हलवण्याच्या हालचाली जोरात सुरू झालेल्या आहेत. त्या दृष्टीनं जागा शोधण्यासाठी सहा अधिकाऱ्यांची टीम तयार करण्यात आल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. रायगड जिल्ह्यात रोहा किंवा माणगाव तालुक्यात प्रकल्प स्थलांतरित केली जाण्या केला जाण्याची शक्यता आहे. स्थानिकांसोबत शिवसेनाही प्रकल्पाच्या विरोधात उभी राहिल्यानं प्रकल्पाच्या भूसंपादनाला तूर्तास स्थगिती देण्यात आली आहे. राष्ट्रीय केमिकल फर्टिलायझरसाठी या आधीच रोह्याजवळच्या चमेरामध्ये एम I D सीनं जागा संपादित केली आहे. या एम I D सीला लागून शेकडो एकर खाजगी आणि निजामाच्या वंशजांची दिलेली इनामी जमीन उपलब्ध आहे. या जमिनीवर एक जेटीही उपलब्ध आहे. त्यामुळे नाणार प्रकल्प आता रायगड जिल्ह्यात हलवण्याच्या हालचाली सुरू झाल्या आहेत.
खूप आनंदाची बातमी आहे ही. नाणार रिफायनरीला शिवसेनेने पहिल्या दिवसापासून विरोध केला आहे, तो शेवटपर्यंत विरोध राहणारच आहे. त्याचबरोबर तिथल्याच प्रत्येक घराघरामध्ये राहणाऱ्या प्रत्येक ना ग्रामस्थांनी सुद्धा विरोध केलेला आहे आणि ह्या पार्श्वभूमीवर त्या नाणार रिफायनरी जर रायगडला नेत असतील तर ती आनंदाची घटना आहे, त्याबद्दल आम्ही शुभेच्छा देतो त्या सरकारला. पण कोणत्या परिस्थितीमध्ये देवगड आणि राजापूरच्या नाणार परिसरामध्ये आम्ही रिफायनरी होऊ देणार नाही.
याबाबत अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी प्रणव पोळेकर यांच्याकडनं. प्रणव, निवडणुका आलेल्या आहेत, युतीमध्ये हा जो प्रकल्प आहे हा अडथळा ठरू नये म्हणून तर हा प्रकल्प स्थलांतरित केला नसावा का?
मेघा, गेल्या अनेक वर्षांपासून बघताय की नाणारमधल्या लोकांचा असलेला प्रचंड विरोध, त्याचबरोबर शिवसेनेनं नाणारबाबत घेतलेली जी भूमिका आहे त्यामुळे कुठेतरी सरकारला आपले आता एक पाऊल मागे घ्यावं लागलं असं म्हणावं लागेल. आणि त्याचबरोबर हा प्रकल्प आता श रत्नागिरीपासून रायगडमध्ये नेण्याच्या हालचाली आहेत ते सुरू झाल्या. त्यासाठी सहा जणांची कमिटी देखील सरकारनं नेमली आणि या कमिटीच्या मार्फत सध्या रोह्याजवळ आणि माणगाजवळच्या ज्या जागा आहेत बघण्याचं काम देखील सुरू झालेलं आहे. आणि विशेष म्हणजे जी जेटी लागणार होती या प्रकल्पासाठी, ती जेटी ऑलरेडी या रोह्यापासून साधारणतः एक किलोमीटर अंतरावर तयार जेटी त्यांना उपलब्ध होणार आहे. आणि त्यामुळे सध्या या ठिकाणच्या ज्या जमिनीचा व्यवहार जो आहे गेल्या दोन महिन्यांपासून अतिशय तेजीत सुरू असल्याचं पाहायला मिळतं. आणि त्यातूनच ही जी कमिटी आहे त्यांनी काही दिवसांपूर्वी या ठिकाणी भागात येऊन पाहणी केली होती आणि ही सहा जणांच्या कमिटीनंतर ही जागा योग्य आहे का याचा अहवाल ज्यावेळी दिला जाईल त्यानंतरच हे प्रकल्प रत्नागिरीपासून रायगडमध्ये शिफ्ट केला जाईल असं म्हणावं लागेल. मात्र सध्याच्या अधिकाऱ्यांनी ही जमीन बघितलेली आहे, त्यांना ही जागा पसंत पडल्याचं देखील बोललं जात आहे. आणि त्यानंतर ज्यांचा अहवाल आल्यानंतरच नेमकं हे प्रकल्प रत्नागिरीपासून रायगडला जाईल का हा मोठा सवाल आहे.
धन्यवाद प्रणव दिलेल्या या माहितीबद्दल. तर शिवसेनेचा या प्रकल्पाला विरोध होता आणि अखेर हा जो प्रकल्प आहे तो रायगड जिल्ह्यामध्ये हलवण्याच्या हालचाली सुरू झालेल्या आहेत.